विरोधी पक्षांच्या खासदारांना एकामागून एक निलंबित करण्यात येते. तेरा डिसेंबरला लोकसभेवरती झालेल्या हल्ल्यानंतर विरोधी पक्षांकडून मागण्या करण्यात आल्या. त्यानंतर गदारोळ सुरू झाला. चौदा डिसेंबरला चौदा, अठरा डिसेंबरला अठ्याहत्तर, एकोणावीस डिसेंबरला एकोणपन्नास खासदारांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आणि हा आकडा एकशे एक्केचाळीस खासदारांवर पोहोचला. इतिहासात सर्वात जास्त संख्येनं एखाद्या सेशनमध्ये निलंबनाची कारवाई होण्याची ही पहिलीच वेळ आहे. महाराष्ट्रातून सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे अशा नेत्यांची नावेसुद्धा यात आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणात खासदारांवरचं निलंबन का करण्यात आलंय? विरोधकांच्या नेमक्या मागण्या काय आहेत आणि मोदी सरकारचं यावरती म्हणणं काय? सोबतच मोदी सरकार घाबरलंय का? पाहूया या पाच प्रश्नांची उत्तरे. नमस्कार, मी Bhagyashri Pradhan, तुम्ही बघतायत Bhagyashri M Pradhan.
सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे किती जणांवर कारवाई करण्यात आलेली आहे? दिनांक चौदा डिसेंबर रोजी लोकसभेच्या तेरा आणि राज्यसभेच्या एका खासदारावर निलंबनाची कारवाई करण्यात आली. लोकसभेच्या या तेरा खासदारांपैकी काँग्रेसचे नऊ, माकपचे दोन, द्रमुक आणि सी पी आयचे प्रत्येकी एक एक यांचा समावेश होता. तर राज्यसभेतून द्रमुकच्या डेरेक ओब्रायन यांचं निलंबन करण्यात आलं. त्यानंतर दिनांक अठरा डिसेंबर अखेर म्हणजेच सोमवारी इतिहासात एकाच दिवशी सर्वाधिक जास्त खासदारांचं निलंबन झालं. या दिवशी एकूण ब्याण्णव खासदारांचं निलंबनाची कारवाई करण्यात आली, ज्यामध्ये राज्यसभेचे पंचेचाळीस तर लोकसभेचे तेहतीस खासदारांचा समावेश होता. राज्यसभेतल्या निलंबित करण्यात आलेल्या पंचेचाळीस खासदारांपैकी चौतीस खासदारांना पूर्ण अधिवेशन काळात निलंबित करण्यात आलंय, तर उर्वरित अकरा खासदारांच्या सदस्यत्वाचा निर्णय हा विशेष अधिकार समितीकडे सोपवण्यात आलाय. दुसरीकडे लोकसभेच्या तेहतीस निलंबित खासदारांपैकी अधीर रंजन चौधरीसह काँग्रेसचे अकरा, तृणमूलच्या नऊ, द्रमुकच्या नऊ आणि इतर पक्षाच्या खासदारांचा समावेश आहे. या तेहतीसपैकी तीस खासदारांना संपूर्ण अधिवेशन काळात निलंबित करण्यात आलंय, तर उर्वरित तीन खासदारांच्या सदस्यत्वाचा निर्णय हा विशेष अधिकार समितीकडे घेण्यात येणार आहे. या तीन खासदारांवर पुडींवर चढल्याचा आरोप असल्याने त्यांच्या सदस्यत्वाचा निर्णय हा विशेष अधिकारी समितीकडे सोपवण्यात आलाय. यानंतर काल म्हणजे दिनांक एकोणावीस डिसेंबर रोजी लोकसभेतील एकूण पन्नास खासदारांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली. यामध्ये सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे, शशी थरूर, मनीष तिवारी अशा खासदारांचा समावेश आहे. काल दिनांक एकोणावीस डिसेंबरपर्यंत एकूण एकशे एक्केचाळीस खासदारांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली. एखाद्या दिवशी इतक्या मोठ्या प्रमाणात निलंबनाची कारवाई आणि एखाद्या सेशनमध्ये झालेली इतक्या मोठ्या प्रमाणात निलंबनाची कारवाई या दोन्ही गोष्टी पहिल्यांदाच भारताच्या इतिहासात घडली. आता यातला दुसरा प्रश्न, ही कारवाई नेमकं का करण्यात आली? तर सभागृहात गदारोळ केल्याप्रकरणी कारवाई झाल्याचं राज्यसभेचे सभापती आणि लोकसभेचे अध्यक्षस्थानी स्पष्ट केले. पण हा गदारोळ नेमका का चालू झाला याची सुरुवात झाली संसदेवर झालेल्या हल्ल्यानंतर. दोन तरुणांनी संसदेची सुरक्षा व्यवस्था घेरली आणि संसदेत प्रवेश केला. यानंतर विरोधी पक्षांनी प्रमुख दोन मागण्यांसाठी सभागृहात आपली मागणी सारखी लावून धरली. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी विरोधी पक्षांचे नेमक्या मागण्या काय आहेत हे स्पष्ट केलेलं आहे. तर विरोधी पक्षाची पहिली मागणी आहे ती म्हणजे देशाच्या गृहमंत्र्यांनी संसदेतील दोन्ही सभागृहात सुरक्षेत झालेल्या हलगर्जीपणाबाबत निवेदन देऊन स्पष्टीकरण द्यावं आणि दुसरी मागणी म्हणजे या विषयावरून संसदेच्या दोन्ही सभागृहामध्ये चर्चा व्हावी. आता या दोन्ही मागण्यांवर विरोधी पक्षांनी अमित शहांच्या निवेदनाची मागणी केली आहे. मात्र याला लोकसभा अध्यक्ष ओमप्रकाश बिर्ला यांनी ही जबाबदारी संसदीय सचिवालयाची असल्याचं स्पष्टीकरण दिलंय. यापूर्वी अशा एकूण चाळीस घटना झाल्या. मात्र कोणत्याही वेळी देशाच्या गृहमंत्र्यांनी या प्रकारचं स्पष्टीकरण दिलं नव्हतं, असं म्हणत विरोधी पक्षाची मागणी लोकसभेच्या अध्यक्षस्थानी फेटाळायला सुरुवात झाली आणि याला विरोध म्हणून विरोधकांकडून गदारोळ घालायला सुरुवात झाली. त्यानंतर एक एक करत चौदा डिसेंबर, अठरा डिसेंबर आणि एकोणावीस डिसेंबरला एकूण एकशे एक्केचाळीस खासदारांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली. आता यातला तिसरा प्रश्न, इतका मोठ्या प्रमाणात कारवाई सत्ताधारी पक्ष करू शकतो का? तर संसदेच्या नियमाप्रमाणे याच याचं उत्तर हो असंच मिळतं. पण मनमानी पद्धतीने सभापती किंवा अध्यक्ष ही कारवाई करू शकत नाही. संसदेच्या नियमाचा पुस्तकातील नियम क्रमांक तीनशे त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तरनुसार अध्यक्षांना सदस्यता सदस्याचा सदस्य कामकाजात व्यत्यय आणता येत असेल तर त्यांच्या वस वरती ती कारवाई करू शकतात. सध्या करण्यात आलेली कारवाई ही नियम क्रमांक तीनशे चौऱ्याहत्तरनुसार करण्यात आलेली आहे. या नियमानुसार सदस्यांनी आसनाची प्रतिष्ठा भा भंग केली असेल किंवा कामकाजात व्यत्यय आणला असेल तर अशा प्रकारची कारवाई ही केली जाते. तसा प्रस्ताव ते सभागृहात ठेवतात आणि निलंबनाचा कालावधी मेन्शन करतात. हा कालावधी कधी ठराविक दिवसांचा असतो तर कधी कधी अधिवेशन संपल्यापर्यंत असतो. मात्र सध्या करण्यात आलेली कारवाई ही पाच डिसेंबर दोन हजार एक रोजी झालेल्या तीनशे चौऱ्याहत्तर या नव्या नियमांतर्गत करण्यात आलेली आहे. या नियमानुसार एखादा सदस्य सभापतीच्या आसनाजवळ येऊन घोषणाबाजी देत असेल किंवा कामकाजात व्यत्यय आणत असेल तर पाच दिवसांसाठी अधिवेशनाच्या उर्वरित कालावधीसाठी निलंबित करण्यात येतात. अर्थात झालेली कारवाई ही नियमाप्रमाणेच आहे, मात्र नियमाप्रमाणे झालेली कारवाई ही नैतिकदृष्ट्या योग्यच असेल असं मात्र म्हणता येत नाही. असो, आता प्रश्न चौथा आणि महत्त्वाचा प्रश्न, या कारवाईमुळे काय परिणाम होणार? तर निलंबनाच्या कारवाईचे परिणाम पाहण्यासाठी लोकसभा आणि राज्यसभा असणाऱ्या राज्यसभेत संख्याबळाची विचार पण यात करावा लागतो. राज्यसभेत सध्या दोनशे पंचेचाळीस खासदार आहेत. यापैकी भाजप आणि मित्रपक्षाचा आकडा एकशे पाच आहे, इंडिया आघाडीचे चौसष्ट आहेत आणि इतर शहात्तर सदस्य आहेत. आता विरोधी पक्षांच्या एकूण सेहेचाळीस खासदारांना निलंबित करण्यात आलंय. दुसरीकडे लोकसभेत सध्या पाचशे अडतीस सदस्य आहेत. यापैकी एन डी एचा आकडा तीनशे एकोणतीस इतका आहे, तर इंडिया आघाडीचा आकडा एकशे बेचाळीस आणि इतर सदस्यांचा आकडा सदुसष्ट आहे. विरोधी पक्षातल्या एकूण पंच्याण्णव खासदारांना लोकसभेतून निलंबित करण्यात आले. या गोष्टीचे परिणामी म्हणजे आता लोकसभेत आणि राज्यसभेत प्रस्तावित असणारे विधेयक, निवडणूक आयोगाच्या पक्षसंबंधित नियुक्ती करणारे विधेयक असो किंवा इंडियन पिनल कोडबाबत विधेयक असो, अशा वि विधेयकांवर चर्चा होण्यासाठी शक्यता ही अखेरच्या काळात होती. पण आता ही विधेयक एकतर्फी चर्चा न करता पार पडतील अशा टीका विरोधकांकडून केली जाते. आता येतो यातला शेवटचा प्रश्न, मोदी सरकार घाबरलं असे आरोप का केले जातात? तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मागच्या अधिवेशनात देखील विरोधी पक्षांनी मणिपूरच्या प्रश्नावरून पंतप्रधानांनी आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी केली होती. पण सत्ताधारी पक्षांना ही मागणी फेटाळून लावली. त्यानंतर विरोधी पक्षाकडून अविश्वास प्रस्ताव मांड मांडला गेला आणि या कारणाने मणिपूर प्रश्नावरून मोदींना आपली भूमिका मांडावी लागली होती. सध्या लोकसभेत झालेल्या घुसखोरीवर काँग्रेससह विरोधी पक्ष हे भाजपाला अडचणीत आणण्याच्या तयारीत आहे. ज्या देशाची संसद सुरक्षित नसेल त्या देशाच्या एकूण सुरक्षा व्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतात. हा धागा पकडून गृहमंत्री अमित शहा यांना लक्ष्य करण्यात येतंय. विशेषतः भाजपाकडून राष्ट्रवाद आणि संरक्षणाचा विषय हा प्रचाराचा मुद्दा केला जात असताना भाजपाला अडचणीत पकडण्याचा प्रयत्न विरोधी पक्ष करताना दिसतोय.
लोकसभा अध्यक्ष मात्र ही जबाबदारी संसद सचिवालयाची असल्याचं स्पष्ट करतायत. मग अशावेळी सुरक्षेवरून मोदी सरकारवर निर्माण करण्यात आलेल्या प्रश्नावरून सोडवणूक करण्याची खेळी केली जात आहे असं बोललं जातंय. जर का गृहमंत्री अमित शहांना संसदेच्या सुरक्षतेवरून निवेदन करून द्यावं लागलं तर या एक प्रकारे त्यांची जबाबदारी स्पष्ट करता येईल आणि त्यावरून अमित शहाच्या एकूण कार्यपद्धतीवर आणि क्षमतेवर प्रश्न हे निर्माण करत सोपं जाय केलं जाईल शक्यता. अर्थात याच कारणाने अमित शहांनी निवेदन द्यावं असा जोर विरोधी पक्षांनी केला केलेला दिसतोय. आणि हेच फेटाळून लावताना मोठ्या प्रमाणात झालेल्या निलंबनाच्या कारवाईमुळे मोदी सरकार घाबरलंय का असे आरोप देखील होत आहेत.
आता जाता जाता इतिहासात अशा प्रकारची कारवाई यापूर्वी झाली का? अशा प्रकारच्या निलंबन झालं होतं का? इतक्या मोठ्या प्रमाणात नसली तरी एकोणावीसशे एकोणनव्वद साली राजीव गांधींच्या कार्यकाळात इंदिरा गांधींच्या हत्येबाबत नेमलेल्या ठक्कर कमिशनचा अहवाल संसदेमध्ये मांडला गेला. नंतर त्यावरती गोंधळ झाला होता. तेव्हा तब्बल त्रेसष्ट खासदारांना निलंबित करण्यात आलं होतं. मात्र हे निलंबन दुसऱ्या दिवशी मागे देखील घेण्यात आलं होतं. दुसरीकडे दोन हजार एकोणावीसमध्ये लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी देखील दोन दिवसात पंचेचाळीस खासदारांवर निलंबनाची कारवाई केली होती. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, निलंबनाची कारवाई करणं ही चूक आहे की बरोबर आहे? मोदी सरकार विरोधकांना घाबरतंय का? तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.